राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवू घरच्या घरी लोणच्याचा मसाला. चला मग सुरू करू. मसाल्यासाठी अर्धा कप मीठ, अर्धा कप मोहरीची डाळ, तीन चमचे धने, तीन चमचे बडीशोप, दोन चमचे मेथ्या, दोन चमचे लाल मिरची पावडर, तीन चमचे काश्मीरी मिर्च पावडर, एक चमचा कलोंजी, एक चमचा ओवा, पाच सहा मिरे, पाच सहा लवंगा, एक चमचा हिंग पावडर, एक चमचा हळद घेतली आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवू आणि मीठ गरम करी घेऊ. म्हणजे मिठामध्ये काही असं ओलसरपणा असला म्हणजे तो निघी जाईल, नाही तर मग आपला त्याच्यानं लोणचं खराब होऊ शकतं. मीठ थोडंसं गरम करी घेतलं. आता हे मोहरीची डाळ बी अशी थोडीशी गरम करी घेऊ, एकसारखी हलवत राहायची, बयाली नाही पाहिजे. आता हे बी आपण काढी घेऊ. आता धने, बडीशोप हे बी चांगलं आपण आता एक दोन मिनिट भुजी घेऊ. त्याच्यामध्ये मेथ्या बी टाकू आपण, मेथ्या बी थोड्याशा भुजी घेऊ. असं थोडं थोडं गरम करी घेतलं आणि सर्व मसाला म्हणजे लोणचं चांगलं टिकतं. आता हे झालं, हे बी काढी घेऊ आपण. आता लवंगा आणि मिरे बी असे थोडेसे गरम करी घेऊ. आता ओवा आणि कलोंजी बी आपण थोडेसे गरम करी घेऊ. हे मसाले फक्त असे थोडे थोडे गरम करणे आपल्याला, जास्त भुजायचे नाही, नाही तर कडवटपणा येईल. आता हे सर्व मसाले गरम आहे, त्याच्यातच आपण हिंग पावडर टाकी घेऊ, म्हणजे हिंग पावडर बी त्याच्यामध्ये गरम होई जाईल. आता हा मसाला आपण असा चांगला थंड होऊ देऊ. मसाला थंड झाला आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून असं जाडसर वाटी घेऊ, जास्त बारीक पावडर नाही करायची. जाडा मोठाच मसाला असला म्हणजे लोणच्यात चांगला लागतो. आता आपण फक्त धने, मिरे, लवंगा आणि तेच वाटतो, आपल्याला मोहरीची डाळ आणि मीठ नाही टाकणं आहे. मग असं जाडं मोठं वाटी घेतलं. आता एक मोठं भांडं घेऊ, त्याच्यामध्ये मोहरीची डाळ टाकू, त्याच्यात लाल मिरची पावडर, हे तिखटवाली आहे, आणि हे काश्मीरी मिर्च रंग चांगला यासाठी एक चमचा हळद आणि मीठ टाकू. आता वाटेल मसाला बी टाकी घेऊ आणि चांगलं कालवू घेऊ. आता आपला मसाला मी मोजी पाला ते एकशे वीस ग्राम भरला आहे, म्हणजे हा एक किलो लोणच्यासाठी बरोबर आहे. तसं तुम्हाला थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं कोणाकोणाला रायतं जास्त आवडतं तर मसाला बी जास्त वापरतो आपण. आता पहा असा मस्त लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. हा मसाला आपण घरी मस्त करू शकतो, आपण लोणचं बी बनवू शकतो याचं, नाही तर मग असं आचारी भाज्या बी बनवू शकतो आपण याच्या.